मुकेश पाटलांवरती काय आरोप आहे?
नाही, सध्या काही आरोप नाही,
आता तुमचा विषय क्लिअर झालेला आहे, म्हणजे आता तुमच्यामध्ये काही वाद नाही.
काही वाद.
नमस्कार, मी पुष्पा चंद्रकांत पाटील. मी 2 दिवसापूर्वी माझ्याबरोबर झालेल्या घटनेबद्दल top 10 Maharashtra news चॅनलची बातमी दिली होती व मला आज न्याय मिळाला, त्याबद्दल मी top 10 Maharashtra न्यूजचे अत्यंत आभारी आहे. Thank you so much.
10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. काल top 10 Maharashtra news चॅनलच्या वतीने आम्ही आपणास एक बातमी दाखवली होती. विरार पूर्वेच्या कोपरी गावातील चंद्रकांत पाटील डॉक्टर त्यांना वकिलांनी धमकी दिली होती, परंतु आज तो वाद मिटलेला आहे. खरी हकीकत काय आहे ते आज मी आपल्याला चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहोत. काही गैरसमज दोघांमध्ये झाला होता. आपल्यासोबत जितू मकवाना आहेत, ज्यांनी ती जागा विकत घेतली होती. जितूजी, असं काय घडलं की तुम्ही 10 वर्ष तिथे डेव्हलपमेंट नाही केली?
थोडे टेनंट्स वगैरेचा इश्यू होता आणि अजून पण थोडे टेनंट्स राहिलेले आहेत, तर ते काही खाली करत नव्हते, त्याच्यामुळे पासिंगचे इश्यू येत होता. तो आता तो सॉल्व्ह होत आला आहे. आणि आमच्यात काय डॉक्टरांबरोबर काही आमच्या वाद नाही मिळत.
डॉक्टरांच्या पत्नीने मुकेश पाटील जे वकील आहेत त्यांच्यावरती जे आरोप केले होते,
ते त्यांच्या मिसअंडरस्टँडिंग होता. मुकेश पाटीलनी डायरेक्ट त्यांच्याकडून जमीन घेतली नव्हती, ती वाया होती, ती बटुक मकवानाकडून मुकेश पाटलांनी घेतली होती. ती मिसअंडरस्टँडिंग त्यांची निघालेली आहे आता, तो काही विषय नाही.
म्हणजे ती जमीन परस्पर बटुक मकवाना होता त्यांच्याकडनं घेतली होती, म्हणजे तुमच्या जवळून त्यांनी ती जमीन घेतली होती.
बटुक हां दूर झाली.
मग ती मिसअंडरस्टँडिंग होती, ती दूर झाली तुमच्या.
हां, दूर झाली.
डॉक्टर साहेब, आता तुमचं मुकेश पाटलांवरती काय आरोप आहे?
नाही, सध्या काही आरोप नाही,
आता तुमचा विषय क्लिअर झालेला आहे, म्हणजे आता तुमच्यामध्ये काही वाद नाही.
काही वाद नाही.
आपण एकंदरीत जर पाहिला तर कुठे ना कुठेतरी व्हिडिओच्या माध्यमातून जी बातमी टाकली त्या बातमीला आपल्याला न्याय मिळालेलं दिसतंय. कुठेतरी जो या दोघांमध्ये वाद होता किंवा गैरसमज होता तो आता मिटलेला आहे आणि कुठे ना कुठेतरी नवीन सुरुवात जी आहे ती होणार आहे. तुम्ही कधीपर्यंतचा वेळ दिलेला आहे ना?
हे आता आम्ही टेनंट्स सगळे खाली झालं की तुरंत लगेच म्हणजे फाईल टाकणार आहे. ते जवळजवळ एक 3-1 महिन्याचं टार्गेट आहे. 3-1 महिन्यामध्ये आम्ही काम प्रोसेसिंग चालू करणार.
म्हणजे मेन जो खरा जो तुमचा वाद होता मुकेश पाटलांचा, चंद्रकांत पाटलांचा, तो आता जो वाद मिटलेला आहे, मिसअंडरस्टँडिंग होती.
नाही नाही, वाद नव्हता, वाद नव्हता, मिसअंडरस्टँडिंग होते.
मग आता जी मुकेश पाटलांनी जी जमीन, जी 2 गुंठा जमीन द्यायचं त्यांना ठरलंय, ती कोणाच्या कोट्यातून जाणार आहे?
हां, वाद नव्हता. ती ॲक्च्युअल म्हणजे कन्व्हेन्स अगोदरच झालेलं आहे, पण डायरेक्ट मुकेश पाटलांनी चंद्रकांत डॉक्टरकडून घेतली नव्हती ती.
चंद्रकांत पाटलांनी बटुक मकवानाला विकली होती आणि बटुक मकवानाने मुकेश पाटलाला विकलेली होती. तर ते आता सोल्युशन झालेलं आहे,
म्हणजे आता तुमचे संपूर्ण वाद मिटलेले आहेत.
मिटलेलं आहे.
ह्या विषयावरती आपण जो आरोप केला होता, जो आरोप चंद्रकांत पाटलांनी मुकेश पाटील जे वकील आहेत ॲडव्होकेट त्यांच्यावरती केला होता, ते गैरसमजातून घडलं होतं. परंतु एक गोष्ट चांगली घडली, ते म्हणजे आता त्यांचा जो वाद आहे खरं तर म्हणजे आता लवकरच स्वतः मकवाना ब्रदर्स ही इमारत त्या ठिकाणी बांधणार आहेत आणि त्यांचा जो काही भागीदाराचा जो हिस्सा आहे तो सुद्धा त्यांना मिळणार आहे. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.